आपण पाहत आहात KS news Marathi.
Dhangar समाजाची आराध्य देवी मायका देवीच्या यात्रेसाठी जत तालुक्यातील कुणीकोणूर, आबाची वाडी, खैराव या भागातील बैलगाड्या सजवून भक्तगण मायका देवीच्या नावानं चांगभलच्या गजरात यात्रेसाठी रवाना झाले. कर्नाटक राज्यातील चिंचणी येथील भक्तांच्या नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेल्या देवीच्या यात्रेत जत तालुक्यातील प्रत्येक गावातून जवळपास 2-4 आयशर टेम्पो आणि कित्येक ST bus, jeep आणि पिकअप गाड्या जात असतात. पण काही गावातील भक्त नवस फेडण्यासाठी बैलगाडी घेऊन जात असतात. आज निघालेल्या बैलगाड्या उद्या चिंचणी येथे पोहोचतात. उद्यापासून मोठे गाडीवाले भक्त यात्रेसाठी निघत असतात. यात्रेचा नैवेद्य आणि मुख्य दिवस गुरुवार असून त्याच दिवशी संध्याकाळी रात्री सासनकाठ्या, हत्ती, घोडे यांचा सभिना फिरताना मायका देवीच्या नावानं चांगभलं झाल्यानंतर यात्रेची सांगता होते. त्यानंतर भाविक आपल्या गावी परत येत असतात. KS news मराठीचे उपसंपादक, पुणे कोणवर.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.